नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गुलूंचे कर्नलवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होतं. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती आणि या मैदानातील घाटाचे live lots S T C live या चॅनलवरती काढत आहेत. गट क्रमांक एकपासून गट क्रमांक साठपर्यंत काही टॉप नदींचे गट व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगणार आहे. तर खांडचकरांचा बाल्या आपला गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक आठवरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांचा साई आपला गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक आठवरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर साताऱ्याचा हरिण सातारा एक्सप्रेस बालमा आपला गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक चारवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक सहावरती. त्याच्यानंतर मुरुमकरांच्या संद सुंदरच्या नावाने गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक नऊवरती चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर साहिल प्रतिष्ठान द्वारली गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक दहावरती मित्रांनो चिठ्ठी आहे. परंतु दादांशी मागे बोललो होतो की दादा बोलले होते की डायरेक्ट फॉर्च्युनर मैदानात हरणे असेल तर कदाचित गुज्जरचं नियोजन असू शकतं किंवा दादांच्या नावावरती कोणता दुसरा नंदी असू शकतो किंवा हरण्याचं सु सुद्धा मित्रांनो अचानक नियोजन झालं असेल तर हरण्यासुद्धा आपल्याला दिसू शकतो. त्याच्यानंतर वैभव कदम गिरवी या नावाने चिठ्ठी गट क्रमांक छत्तीसमध्ये एक चिठ्ठी चिठ्ठी आहे, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती. या गटात आपला वैभव कदम यांचा रुद्रा, ज्याने मागच्याच मैदानात एक नंबर केला आहे, आपला रुद्रा या गटात दिसू शकतो. त्याच्यानंतर वाई एक्सप्रेस लक्ष आपला गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक दहावरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कुमटेच्या लाडूच्या नावाने देखील चिठ्ठी पब्लिकनेच आहे गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक दहावरती. त्याच्यानंतर बावधनकरांचा लक्षाच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक ते त्रेपन्नमध्ये तास क्रमांक सहावरती. या गटात आपला बावधनकरांचं लक्ष पळताना दिसेल. त्याच्यानंतर पक्षा दहा दहा आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती किंवा गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिस पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आबांच्या पाखऱ्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरती. शेवाळे आबांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपला आबांचा पाखऱ्या पळताना दिसू शकतो गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरती. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रज या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकावन्नमध्ये तास क्रमांक एकवरती. या गटात आपल्याला सुंदर बॉस पळताना दिसू शकतो किंवा मांगड्या त्यांच्या दावणीतील वजीर किंवा दुसरा नंदी पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बारा बिंदा केसरी बकासुर नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक एकोणसाठमध्ये तास क्रमांक सातवरती चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक एकोणसाठमध्ये तास क्रमांक सातवरती या गटात आपल्याला बकासुर पळताना दिसू शकतो किंवा जो कोणी पैरेकरी असेल त्याची चिठ्ठी जर लवकर असेल तर त्या गटात आपल्याला बकासुर पळताना दिसू शकतो. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. सुंदर बॉसच्या नावाने मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक एकावन्नमध्ये सुद्धा पब्लिकने चिठ्ठी लागली आहे. तर बॉस आला तर आपला गट क्रमांक चारमध्ये किंवा गट क्रमांक एकावन्नमध्ये पळताना दिसू शकतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.